त्रयोदशी तिथी आणि प्रदोषकाळ यांचा संयोग झाल्यास प्रदोष व्रत केले जाते. प्रदोष हे व्रत भगवान शंकर आणि माता पार्वती यांना समर्पित आहे. या दिवशी भगवान शंकराची पूजा केल्याने सर्व संकटे दूर होतात. या व्रताची कथा. प्राचीन काळी एका गावात एक विधवा स्त्री आपल्या मुलासोबत राहत होती. ती खूप गरीब होती आणि रोजच्या गरजा पूर्ण करण्यासाठी लोकांच्या घरी काम करायची. रोज ती संध्याकाळी काम संपवून घरी परत येत असताना वाटेत तिला एक तरुण ब्राह्मण मुलगा भेटायचा. हा मुलगा आई वडिलांच्या मृत्यूनंतर निराधार झाला होता आणि उपाशी तापाशी फिरत असायचा. त्या मुलाची अवस्था पाहून त्या दयाळू स्त्रीला वाईट वाटले. तिने त्याला आपल्या मुलाप्रमाणे सांभाळण्याचा निर्णय घेतला आणि त्याला आपल्या घरी घेऊन आली. एक दिवस त्या स्त्रीला गावातील लोकांनी सांगितले की प्रदोष व्रत केल्याने सर्व दुःख दूर होतात आणि धनधान्याची कमतरता राहत नाही. हे ऐकून तिने प्रदोष व्रताचा संकल्प केला. ती दर महिन्याला प्रदोष व्रताचे पालन करू लागली आणि दोन्ही मुलांसोबत भगवान शंकराची पूजा करू लागली. तिच्या श्रद्धेमुळे भगवान शंकर प्रसन्न झाले. एके दिवशी त्या दोन्ही मुलांना जंगलात एक यक्ष दिसला. तो यक्ष त्यांना म्हणाला की त्याला एक गुप्तधन सापडले आहे, परंतु ते धन काढण्यासाठी तो एकाच वेळी तीन गोष्टी करू शकत नाही. त्याला मदतीची गरज आहे. त्या मुलांनी त्याला मदत केली आणि यक्षाने प्रसन्न होऊन त्यांना गुप्तधनाचा मोठा भाग दिला. ते दोन्ही मुले खूप आनंदित झाली आणि घरी परतल्यावर त्यांनी आईला सर्व सांगितले. त्या धनाचा उपयोग करून त्यांनी आपले घर, शेती आणि व्यवसाय सुरू केला. काही दिवसांनी त्या मुलांनी आपल्या आईसाठी एक मोठे घर बांधले. पुढे जाऊन ब्राह्मण मुलाने एका सुंदर राजकन्येशी लग्न केले आणि तो राजा बनला. त्या विधवा स्त्रीच्या मुलाने एका मोठ्या व्यापाऱ्याची मुलगी केली. हे सर्व प्रदोष व्रताच्या प्रभावामुळे झाले. को जो कोणी प्रदोष व्रताचे पालन करतो त्याची सर्व दुःखे दूर होतात आणि त्याला सुख समृद्धी मिळते.